आगशी भागात पुन्हा एकदा नवजात मुलाचा विकृत मृतदेह आढळून आला. यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये सुद्धा एका महिन्यापेक्षा कमी वयाच्या अर्भकाचा मृतदेह समुद्रकिनाऱ्यावर सापडला होता. या प्रकरणी पोलिसांना अद्याप धागेदोरे सापडले नाही. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गंभीर नाही असं विधान केल्यानं काँग्रेस नेते गिरीश चोडणकर यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पोलीसही भाजप सरकारसारखे असंवेदनशील झाले आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली.
आतां जन्मा आयिल्ल्या एक भुरग्याचे शरिराचे वेगळे वेगळे भाग मेळिल्ले आसात आनी त्या हेजेर भाश्य करता आसतना एक पुलीस ऑफिसरान स्टेटमेंट केलो की हो इशू व्हडलो सिरियस न्ही म्हणून. आतां भुरग्यांक अशें करून मारून उडोवप आनी पुलीस म्हणटा की हो व्हडलो सिरियस इशू न्ही म्हणून, म्हणजे हो सरकार जितलो इनसेन्सिटीव तितलेच हेंचे पुलीस डिपार्टमेंटूय इनसेन्सिटीव जाल्लें आसा. त्या हेजेर गोंयच्या मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतान इमिजिएटली हाचेर क्लॅरिफिकेशन दिवपाक जाय की असले इशू म्हणजे ल्हान भुरग्यांक मारप आनी तेजे वेगळे वेगळे कुडके करप हो व्हडलो सिरियस इशू न्ही. म्हणजे तुमी लोकां भितर कसलो सिग्नल दिवपाक सोदता की असले तुमी क्रायम करात म्हणून. सो ह्याचेर मुख्यमंत्र्यान गव्हर्मेंटाचे स्टँड ह्या हेजेर इमिजिएटली क्लॅरिफाय करपाची गरज आसा. त्या पुलीस ऑफिसराक ह्या इन्व्हेस्टिगेशन दवरनासतना ताका इमिजिएटली थंयच्यान कुशीक काडून ताजेर एक्शन घेवपाची गरज आसा आनी तशेंच डीजीपीन ह्या इशूचेर प्रॉम्प्ट एक्शन घेवन लोकां भितर एक स्ट्रॉंग सिग्नल धाडची अशी आमी मागणी करता.
एका क्षुल्लक कारणावरून दोन मजुरांमध्ये झालेल्या भांडणात एक मजूर गंभीर जखमी झाला. म्हापसा लक्ष्मीनगर येथे घडलेल्या या घटनेत कामराज जमान हा सत्तावीस वर्षीय मूळ पश्चिम बंगालचा युवक जखमी झाला. या भांडणात त्याच्या पायाला गंभीर जखम झाली असून रोजंदारीवर काम करणाऱ्या या युवकावर आर्थिक संकट निर्माण झाले आहे.
तो मालूम नहीं है, लेकिन ऐसे झगड़ा हुआ था दोनों मिलके, दो आदमी का।
हम्म, दो आदमी ने मारा.
हाँ।
ओके, वो लोग पहचानते हैं उसको?
नहीं नहीं, मैं मैं नहीं पहचानता हूँ।
नहीं, वो पहचानता है.
वो पहचानता है.
वो पहचानता है उसको क्योंकि ये जगह वो जगह है वो.
हाँ. हाँ, वही जगह.
ओके.
मैं ईद का बाज़ार करके रूम आ रहा था और बारिश हो रहा था, तो एक एक लड़का बोला मेरे को भी साथ में लेके चल बारिश में छतरी में. तो एक लड़का दारू पी के आ रहा था पीछे, वो बोल रहा है ये छतरी मेरा है. तो उनको बोला ये छतरी मेरा है, तू क्यों ले रहा है? वो ज़बरदस्ती छीन के ले रहा है. उधर मेरे को एक बार मारा, फिर सब लोग छुटाया. फिर मैं रूम आ रहा था, रास्ते में पीछे से मेरे को मारा, ऐसे उठा के रोड में फेंक दिया और ये उंगली मेरा टूट गया. इधर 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 टूटा है, ये इधर टाका लगा है.
तू उनको पहचानता है?
हाँ, वो ये इधर ही रहता है, राजू मटका है मालिक है ना, उनका बिल्डिंग में रहता है।
अच्छा, अ, लेकिन तेरी और उसकी कुछ दुश्मनी वगैरह?
नहीं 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 नहीं, कभी नहीं, कभी नहीं।
कभी नहीं?
वो दारू पी के ऐसा किया मेरे साथ कल।
दारू पी के किया? ये कहाँ पे हुआ था ये?
हाँ, ये ये जो बिजली पावर प्लांट है ना, बीच में एक गार्डन है, बैंक ऑफ इंडिया से बिजली आते हैं ना रास्ते में गार्डन।
हाँ। अच्छा, अंदर रोड है वो।
हाँ, अंदर रोड में बीच में गार्डन है, जो चप्पल पड़ा था ना उधर ही, उधर ही मारा मेरे को।
कितने लोग थे?
पहले तो वो लोग थे टोटल चार लोग थे, बाद में वो लोग भाग गया, ये अकेला मेरे को मारा था।
अकेला मारा?
हाँ, पीछे से आके ऐसे ही फेंका मेरे को उठा के।
ऐसे ही बे- कुछ रीजन वगैरह ऐसा कुछ भी नहीं था?
वही छतरी का झगड़ा हुआ ना, वही वो मेरा छतरी था और वो जबरदस्ती दारू पी के आया, किधर छतरी छोड़ा नहीं छोड़ा, वो मेरे को आके छतरी छीन रहा है।
हाँ।
वो दारू पिया, मैं तो नहीं पिया ना दारू।
तो वो सोचा कि अपनी छतरी है।
हाँ, जबरदस्ती ले रहा है, सब लोग है फिर भी जबरदस्ती छीन, मैं नहीं दे रहा हूँ।
अच्छा।
वो उधर मेरे को एक बार मारा, फिर बाद में वो लोग छुड़ाया, मैं रूम आ रहा था और रास्ते में पीछे से आके मेरे को मारा।
हाँ, सो पहले झगड़ा उधर हुआ मार्केट में, हाँ, तो वहाँ पे लोगों ने छुड़ाया था।
हाँ, बैंक ऑफ इंडिया के सामने हुआ।
सो बाद में तू चल के आके वापस तेरे को मारा आके?
हाँ, पीछे पीछे से ऐसे हाथ लगा के उठा के फेंक दिया रोड में, तब ये उंगली मेरा हड्डी टूट के बाहर आ गया।
ओके, बाद में तुझे हॉस्पिटल कौन लेके गए?
उधर मैं पड़ा था, फिर किसी ने फ़ोन किया और एम्बुलेंस आया, फिर उधर से एम्बुलेंस में मुझे लेके गया।
अब बस लेके- बाद में पुलिस आई?
हाँ, बाद में
बाद में पुलिस क्या बोले?
पुलिस अभी उनको लेके गया रात को, उनको कस्टडी में रखा है अभी। तो मैं बोला सर वो ईद का दिन है, तो उनको मैं बोला देखो आप दारू पी के तुमने मुझे मारा, तो फिर मैंने उनको बोला कि कुछ कॉम्प्रोमाइज़ कर ले, तू भी बाहर का है मैं भी बाहर का हूँ, मैं ये खर्चा उठा ले, मैं एफ I R दर्ज नहीं करूँगा।
हम्म।
वो एफ I R खर्चा उठाने के लिए बिल्कुल तैयार नहीं है।
पावसाळा सुरू झाला की अनेक गोमंतकीयांचे पाय आपसूक आंबोलीकडे वळतात. धबधबा अजून प्रवाहित झाला नसला तरी पर्यटकांचा ओघ इथे सुरू झालाय. या पार्श्वभूमीवर आंबोली ग्रामपंचायतीनं सुरक्षित पावसाळी पर्यटनासाठी अनेक ठराव मंजूर केलेत. त्यानुसार आता तुम्हाला या ठिकाणी असलेल्या माकडांना खाऊ घातल्यास दंड दिला जाणार आहे. तसंच कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावल्यास दंड दिला जाणार.
पाऊस लांबला आहे, परंतु पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालेलं आहे. रोज सकाळी तुम्ही बघू शकता आंबोली घाटामध्ये कसे नजारे दिसत आहेत. हे नजारे या ठिकाणावरून, या रस्त्यावरून जाणारे येणारे लोक थांबून बघत आहेत. वर्षा पर्यटनाला अद्याप सुरुवात झालेली नाही, धबधबे अजून सुरू झालेले नाहीत, परंतु घाटामध्ये असलेली हिरवळ आणि इथलं धुकं हे बघण्यासाठी लोक आवर्जून या ठिकाणी थांबत आहेत. त्यामुळे एका अर्थी वर्षा पर्यटन सुरू झालं असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आंबोली वर्षा पर्यटनाच्या अनुषंगाने ग्रामसभेमध्ये काही ठराव झाले आहेत, ज्यामध्ये मा वनसमितीमार्फत आणि वनविभागामार्फत माकडांना खाद्य घालू नये, तो गुन्हा आहे. तर पर्यटकांना ते आवाहन केलेलं आहे की माकडांना खाद्य घालू नये. तसेच या ठिकाणी जे दुकानदार असतील किंवा पर्यटन व्यावसायिक असतील, हे जर वन परिसरामध्ये जर कचरा टाकत असतील तर एक हजार रुपयाचा दंड या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून एक बैठक ग्रामसभेमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये विविध मागण्या ग्राम ग्रामस्थांनी केल्या, त्यामधील काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी वा वाहतूक पोलीस उभे असणार आहेत. या ठिकाणी वर्षा पर्यटन करत असताना प्रत्येक पर्यटकांनी काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणचे कटडे हे पावसाळ्यात सुळसुळीत होतात, त्यावरनं घसरून तोल जाऊन लोक खाली पडतात आणि जखमी होतात, काही मृत्युमुखी पडतात. त्यामुळे ती एक काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि इथल्या वर्षा पर्यटनाचा आनंद घेतला पाहिजे.